एक सिनेमा निर्माण करणं आणि त्यातून मराठी सिनेमा निर्माण करणं ही किती कार्यबरीची कसरत असते याची कल्पना असलेली निर्णय आपण इथे आहात आणि कुठलाही अनुभव या क्षेत्रातला नसताना त्यातल्या योग्य माणसांकडे पोहोचवणं अशा पद्धतीनं आपलं स्वप्न साकार करणं हा या कुटुंबाने सुद्धा केलेल्या संघर्षाचाच आजचा विजय आहे असं मी की सिनेमा साकार होतो तुमच्याकडून ऐकायला हवी शब्द तर पप्पांचेच आहेत आणि तेच उपस्थित नाहीत ॲक्च्युली हा दिवस बघायला ते पाहिजे होते पण दुर्दैवाने ते नाही आहेत त्यांचा हा जो प्रवास आहे तो मला जास्त माहिती आहे कारण का मी टेन्थ जसं पास झालो तसं त्यांना पाठीचा करण्याचा त्रास सुरू झालेला आणि तो इतका भयंकर होता की माझ्या ॲडमिशनसाठी ते चालूही शकत नव्हते पाच पाच मिनटाला बसावं लागायचं मग ते इतकं प्रचंड वेदनीय होतं आणि जवळपास खूप साऱ्या डॉक्टरकडून जाऊन सुद्धा हो त्यांना आराम मिळत नव्हता मग शेवटी एकदा सरांबद्दल कळालं आणि सरांनी अगदी दोन दिवसात त्यांना बरं केलं ते माझ्या वडिलांसाठी इतकं प्रचंड आनंद होता की जवळ गेले दो दोन महिने बरं वाटत नसताना सुद्धा पण डॉक्टरांच्या हाताने अगदी दोन दिवसात एवढं त्यांनी फास्ट त्यांना रिलीफ दिला त्याच्यामुळे वडिलांना डॉक्टरांबद्दल खूप खूप आदर होता आणि प्रेम होता की एखाद्या देहासारखंच मला त्यांनी वाचवलं आणि एकदा नाही तर दोनदा वाचवलं कारण का एकदा पाठीचं झालेलं आणि एकदा मानेमध्ये झालेलं सेम प्रॉब्लेम त्यामुळे त्यांनी हा जो अनुभवलेला दुःख आहे ते जगासमोर मांडता यावं म्हणून त्यांनी हा या तात्काळ मुवीची संकल्पना आणली आणि त्याच्यासाठी त्यांनीही खूप संघर्ष अगदी खूप खूप संघर्ष केला आणि शेवटी हे पार पाडलेलं आहे हे स्वप्न आम्हाला पूर्ण करायचंच होतं आणि आणिपर्यंत आम्ही आलेलो आहोत आणि आता हा जो ताटकर् अठरा जूनमधे रिलीज होत आहे मी सगळ्यांना आवाहन करतो की प्लीज हा सगळ्यांनी चित्रपट चित्रपटगृहात सहकुटुंब पहावा आणि प्रिय डॉक्टरांचा संघर्षाचा आणि त्यांचा जो काय पूर्ण प्रवास आहे जो मांडलेला आहे तो सगळ्यांनी पाहिला हीच मी विनंती करतो थँक्यू सो मच तुमचं आजच्या दिवशी मदतपूर्वक अभिनंदन आणि प्रदर्शनासाठीच्या शुभेच्छा आता जसं ते म्हणाले की डॉक्टर हा देवच असतो आपल्यासाठी देव माणूस असतो पण त्याच वेळेस डॉक्टर माणूसही असतो त्यामुळे जितकं पेशंटच्या आयुष्यात नाट्य असतं तितकंच डॉक्टरच्या आयुष्यात सुद्धा असतं आणि हेही नाट्य या ही या टीम एक जरा चेंगे तो चेंगे तो एक ही संपूर्ण अर्थात येण्याची इतका सुंदर विषय इतकी सुंदर एक प्रेरणादायी गोष्ट सिनेमाच्या स्वरूपात मांडताना काय अनुभव आहे काय आत्ताची माझ्या आयुष्यातला सगळ्यात वेगळा सिनेमा जर मी म्हणेन तर ताटखण आहे कारण हा सिनेमा जेव्हा मी सुरू केला तेव्हा असा घडेल असं मला एक वाटलं नव्हतं तो घडत गेला आणि ती प्रत्येकाची कर्म होती सगळ्यात महत्वाचा कर्म म्हणजे डॉक्टरांचं कर्म होत त्यांच्या कर्माची फळ येते आणि त्यातनं हा सिनेमा भेटलाय आणि आम्हाला त्यांची पुण्याही लावली आणि आमच्या हातनं काही कर्म चांगली झाली असतील म्हणून हा सिनेमा झाला आणि मी अजिबात मी स्वतःला क्रेडिट घेत नाही स्वतःला क्रेडिट देत नाही हा टीमवर्क होत आणि हे सगळ्यांनी मिळून केलेलं काम होत आणि सगळ्यांनी म्हणजे विजय मुडशिंग पासून ते डॉक्टर रामाणींचे इनपुट्स पासून प्रतिमा रामाणींच्या इनपुट्स पासून म्हणजे नुसतंच हे एका व्यक्तीचं काम नाहीये म्हणजे भोजेबारांनी हा सिनेमा लिहिला तो लिहिल्यानंतर मला जे वाटत होत ते त्यांना पण कळत होतं आणि त्यांना जे जे मांडत होत ते मला कळत होत असं गिव्हन टेक सगळ्यात बरोबर होत ना म्हणजे नुसतंच क्रिएटिव्हली नाही पण प्रोडक्शन वाईज पण प्रशांत पवार पण किंवा आपले सगळे ऍक्टर्स पण म्हणजे उमेश आणि दीप्तींनी जी साथ दिली आहे या सिनेमाला मी ह्याच्या आहे ना कारण कंटाळला होता काय असा आला होता उमेश म्हणाला की मला करा सिनेमा होतच नाहीये घडतच नाहीये काही अशी पण वेळ आली होती पण तरी पण शेवटपर्यंत सगळ्यांनी जो कंट्रोल ठेवला स्वतःवर आणि हा सिनेमा काही करून हा पूर्ण करायचा कारण एक वेगळा विषय आहे हा एवढाच ह्याच्या बाकी सगळ्यांची म्हणजे जी आपण म्हणतो ना ती जिद्द होती जी जिद्द डॉक्टरांची होती ह्या प्रोड्युसर पासून ते अगदी पर्यंत सगळ्यांच्या जिद्दीने हा सिनेमा झालेला